बागलाणमध्ये विहिरींसाठी असलेल्या शासकीय अनुदानाला लागणार ब्रेक. बागलाणमध्ये 98 गावांची जलपातळी खालावली. बागलाण तालुक्यातील 98 गाव शिवारात भूगर्भ जल उपसा करताना मोठ्या प्रमाणात पाणी शोषून घेण्यात आल्याचं भूजल संरक्षण विभागाच्या अहवालात स्पष्ट झालंय. भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेच्या नाशिक विभागाकडून जिल्ह्यातील भूगर्भ जल पातळीचा अहवाल राज्य शासनाकडे दिला होता, तो आता जाहीर करण्यात आलाय. यात बागलाण तालुक्यातील 98 गावांची जल पातळी सरासरी मानांकनपेक्षा अधिक घसरल्याचं आढळून आलंय. त्यामुळे या गावांमध्ये शासकीय योजनांमधून विहीर खोदण्यावर साहजिकच बंदी आली आहे. मात्र या 98 गावातील शेतमालक धारकांना आपल्या क्षेत्रात खाजगी विहीर खोदण्यावर कोणतेही निर्बंध नाही. भूजल सर्वेक्षण विभागामार्फत 2022 ते 2023 मध्ये जिल्ह्यात पाणी पातळीचा सर्वे केला होता. यात पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस, जमिनीत मुरणारे पाणी, पिकांसाठी वापरात आलेले पाणी व जलसाठा यांचा अभ्यास झाला. या गावच्या शिवारात निर्धारित क्षमतेपेक्षा जास्त उपसा झालाय. त्यामुळे या भागात यापुढे शासकीय विहीर अनुदान बंद करण्यात आल्याचं आदेश संबंधित यंत्रणेला दिले. बागलाण तालुक्यामधील औंदाणे, आव्हाटी, भाक्षी, भावडे, भावनगर, भिलदर, बुंधाटे, चौंधाणे, दहिंदुले, डांग सौंदाणे, दराणे, दसाणे, देवपूर, चाफ्याचा पाडा, ढोलबारे, डोंगरेज, गांधीनगर, इंदिरानगर, जोरण, कंधाणे, कपालेश्वर, करंजाड, कौतिकपाडा, केळझर, कोरोबा नगर, केरसाने, खमताने, किकवारी बुद्रुक, किकवारी खुर्द, कोपमाळ, मळगाव खुर्द, मळगाव, तिळवण, मोरेनगर, मुळाने, मुंजवाड, नवे निरपूर, नवेगाव, निकवेल, नवे शिरपूर, पठावे दिगर, पिंपळदर, पिसोरे, साकोडे, साल्हेर, साळवण, सारपारगाव, सरोवर, तळवाडे दिगर, तरसाळी, ततानी, वाढी चौल्हेर, वनोली, वटार, वाठोडा, विजयनगर, विंचुरे, विरगाव, बोढरी, मळगाव भामेर, टेंबे खालचे, टेंभेवरचे, रामतीर, सारदे अशा 98 गावांचा समावेश आहे. या गावांमधील खालावलेली पाण्याची पातळी चिंतेचा विषय असली तरी याचं निवारण होण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी या भागात शेती सिंचनासाठी जलसिंचनाचा एखादी मोठी योजना आणून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटवावे हीच अपेक्षा. संपादक शशिकांत बिरारी.